स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी लागू आरक्षणाचा मूळ उद्देश प्रत्यक्षात साकार करण्यासाठी शासन आणि न्यायपालिकेनं निर्णायक पावलं उचलली आहेत. निवडून आलेल्या नगरसेविका, महिला सरपंच, नगराध्यक्ष किंवा महापौर यांच्या कामकाजात त्यांच्या पती किंवा जवळच्या नातेवाईकांनी थेट किंवा अप्रत्यक्ष हस्तक्षेप केला तर संबंधित सदस्य अपात्र ठरू शकतो. महापालिकांमध्ये महिलांसाठी आरक्षण असले तरी अनेक ठिकाणी प्रत्यक्ष कारभार पती किंवा नातेवाईकांच्या हाती असल्याच्या तक्रारी वाढत आहेत. नगरसेविकेचे पती किंवा नातेवाईकांनी पालिका किंवा मनपाच्या कामकाजात थेट हस्तक्षेप केल्यास नगरसेविकेचं पद धोक्यात येणार आहे. शासनानं याबाबत स्पष्ट आदेश जारी करत कारवाईचे संकेत दिलेत. महिलांना राजकीय व सामाजिक क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरच संधी मिळावी आणि सत्तेत त्यांचा प्रत्यक्ष सहभाग वाढावा या उदात्त हेतूनं स्थानिक महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण लागू केलंय. परंतु महापालिकेच्या राजकारणात पती, मुलगा किंवा नातेवाईकांची लुडबुड वाढली आहे. यावर चाप बसावा यासाठी शासनानं कडक पावलं उचलत नगरसेविकेच्या कामात ढवळाढवळ केल्यास संबंधित नगरसेविकेला आपलं पद गमवावं लागणार आहे. Bureau report, Mahanews nineteen.